तर आता Ajit Pawar यांची डोकेदुखी वाढली आहे. विधान परिषदेत 5 रिक्त जागांपैकी एक जागा अजित पवार गटाच्या वाटेला आहे. एका जागेसाठी मात्र अनेक जण इच्छुक आहेत. राज्यपाल रिक्त जागेसाठी जवळपास 100 अर्ज आले, त्यामुळे अजित पवारांची डोकेदुखी वाढण्याचीच दाट शक्यता आहे. एका जागेसाठी आलेल्या 100 अर्जांमुळे Ajit Pawar यांच्यासमोर एक मोठाच पेच निर्माण झालाय. तर Ajit Pawar यांची डोकेदुखी वाढलेली आपल्याला पाहायला मिळतेय. याचं कारण असं आहे की एका जागेसाठी तब्बल 100 अर्ज आलेले आहेत. विधान परिषदेमध्ये 5 रिक्त जागा आहेत, त्यापैकी एक जागा ही अजित पवार गटाच्या वाटेला मिळतेय आणि याच जागेवरून म्हणजे विधान परिषदेच्या या एका जागेसाठी तब्बल 100 अर्ज हे अजित पवारांकडे आलेत आणि त्यामुळेच Ajit Pawar आता या 100 जणांपैकी कोणा एकाची निवड करतात आणि त्या एकाला बाकी सगळे कसे निवडून येतात हे पाहणे तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे सध्या आपण बघतोय राज्यपाल रिक्त जागेसाठी जवळपास 100 अर्ज आलेले आहेत. अजित पवारांची डोकेदुखी त्यामुळे वाढण्याची शक्यता आहे. मात्र राज्यपाल रिक्त जागा असल्यामुळे Ajit Pawar जे नाव देतील त्याच्यावरती शिक्कामोर्तब होईल, त्याच्यामध्ये कोणताही बदल होणार नाही इतकं मात्र निश्चित. मात्र आता अजित पवारांकडे तब्बल 100 अर्ज आलेले आहेत, इच्छुकांची संख्या मोठी आहे, अनुभवी अशा व्यक्तींची ही संख्या राष्ट्रवादीमध्ये मोठी आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडनं. सागर, काय अधिक माहिती?
विधान परिषदेची एक जागा आता सध्या रिक्त आहे, जी अजित पवारांच्या NCPला मिळणार आहे. यासाठी आनंद परांजपे, झिशान सिद्दीकी यासह काही अनेक नेते हे इच्छुक आहेत. तर दुसरीकडे राज्यपाल नियुक्त 12 जागांपैकी 6 जागा आधीच भरलेल्या आहेत. उर्वरित 6 मध्ये देखील भाजप जागा मिळेल साधारणतः 3 जागा मिळतील आणि शिंदे गटाला 2 जागा मिळतील, तर अजित पवार गटाला 1 जागा मिळणार आहे. त्या राज्यपाल नियुक्त जागेसाठी सुद्धा अवघ्या एके जागेसाठी जवळपास 100 पेक्षा जास्त इच्छुकांनी अर्ज केल्याची माहिती समोर आलेली आहे. प्रज्ञा, आपणास यावरून समजून येते की अजित पवारांच्या पार्टीमध्ये निवडणुकीच्या निकालानंतर अनेकांच्या इच्छुकांचा पक्षप्रवेश होतोय, पण अनेकांना अजित पवारांकडून आश्वासनं देण्यात आलेली आहेत. आता नेमकी उमेदवारी कुणाला द्यायची आणि संधी कुणाला द्यायची यावरून सुद्धा अजित पवार यांची डोकेदुखी वाढणार आहे.
नक्कीच. मात्र एकूण किती जागा खरं Ajit Pawar देऊ इच्छित आहेत आणि किती जागा सध्या, म्हणजे राज्यपाल नियुक्त एक जागा आणि विधान परिषदेची एक जागा आहे की केवळ एकच जागा आहे?
राज्यपाल नियुक्त जागा एक आहे की त्यासाठी एका जागेसाठी जवळपास 100 अर्ज आलेले आहेत. वेगवेगळ्या काम करणाऱ्या लोकांचे अर्ज आहेत. तर दुसरीकडे आत्ता 6 जागांसाठी जी विधान परिषदेची निवडणूक जाहीर करण्यात आलेली आहे त्यामध्ये सुद्धा राष्ट्रवादीला 1 जागा मिळणार आहे. या जागेवर बाबा सिद्दीकी यांचे जो मुलगा आहे तो वांद्रे पूर्वमधून विधानसभेला पराभूत झाला होता. अल्पसंख्याक चेहरा म्हणून झिशानचं नाव समोर येते. दुसरीकडे आनंद परांजपे जे मुख्य प्रवक्ता आहेत, जे ठाणे कल्याण डोंबिवलीमधून यापूर्वी नेतृत्व करत होते, त्यांना सुद्धा संधी द्यावी का असा पक्षाचा विचार नेत्यांचा सुरू आहे. इतर काही नेत्यांची सुद्धा नावं इच्छुकांमध्ये आहेत, पण राष्ट्रवादी काँग्रेसकडे अवघी एकच जागा मिळणार आहे, त्यामुळे पक्षश्रेष्ठींची डोकेदुखी मात्र वाढणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी सागर.